Willtoss L E D bulb zero maintenance, long lasting, eighty five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. Sadar Bazaar police Thane. गुन्हा रजिस्टर नंबर व कलम दोनशे एकतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस बी सह मोटार वाहन अधिनियम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस ब प्रमाणे. गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास मुळे हॉस्पिटल येथील कॉर्नरजवळ, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजून चार मिनिटाला. फिर्यादीचे नाव राम मल्लेश करगुळे, वय वर्ष चौतीस, राहता रेल्वे लाईन, कोनापुरे चाळ, सोलापूर. आरोपीचे नाव गुरप्पा बिराजदार, राहता कुंभारी. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हे त्यांच्या मोटारसायकल क्रमांक एम एच बारा एकोणसत्तर चोपन्न वरून कामाकरिता जात असताना आंबेडकर चौकाकडून येणारी ग्रे कलरची इर्टिगा गाडी क्रमांक एम एच तेरा ई सी अकरा झिरो आठ या गाडीने व त्यातील चालक नामे बिराजदार, राहता कुंभारी, सोलापूर याने त्याच्या ताब्यातील नमूद चारचाकी वाहन भरधाव वेगाने, निष्काळजीपणाने, अविचाराने, हयगयीने चालवून फिर्यादीचे मोटारसायकलीस उजव्या बाजूस जोरात धडक देऊन फिर्यादीस गंभीर जखमी करून फिर्यादीस उपचारास घेऊन न जाता स्वतः पळून गेला आहे. म्हणून तपास पोलीस हवालदार बारा सत्याहत्तर काळे हे करीत आहेत.